मोबाईल फोन गहाण ठेवल्यानंतर पुन्हा मागितल्याच्या कारणावरून झालेल्या वादात दोघा मित्रांमध्ये जुंपली. यावेळी एकानं त्याच्याजवळ असलेल्या धारधार शस्त्रानं दुसऱ्या मित्रावर सपासप वार केल्याची घटना शहरातील भारतनगर झोपडपट्टी परिसरात बुधवारी एकोणावीस जूनला रात्री सव्वा अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. शस्त्राचा घाव वर्मी लागल्यानं परवेज अय्यूब शेख याचा मृत्यू झालाय. मुंबई नाका पोलिसांनी त्याचा हल्लेखोर मित्र संशयित आकिब इद्रिस सय्यद यास ताब्यात घेतलं असून परिसरात दंगल नियंत्रण पथकाला पाचारण करण्यात आलंय. मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वडाळा रोडलगत असलेल्या भारतनगर येथे राहणाऱ्या परवेज यानं स्वतःचा मोबाईल आकिब याच्याकडे गहाण ठेवून चार हजार पाचशे रुपये घेतले होते. त्यानं मोबाईल पुन्हा मागितला असता त्यावरून दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला. यावेळी भारतनगर झोपडपट्टीमधील मोकळ्या मैदानात आकिब यानं त्याच्यावर धारधार चाकून वार केले. यामुळे परवेज रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्याला तातडीनं जवळच्या खासगी रुग्णालयात हलविण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. तात्काळ परिसरातून संशयित आकिब यास ताब्यात घेण्यात आले. परिसरात शांतता असून रात्री कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून दंगल नियंत्रण पथकाची तुकडी भारतनगर येथे तैनात करण्यात आली आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. परवेज हा मोलमजुरीची कामं करायचा तर आकिब हा पेंटर असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.